नमस्कार सर्वांना मित्रांनो, Sonai Enterprises मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपण बनवतोय आधार आणि पॅन हे लिंकिंग असणं का गरजेचं आहे. तर आधार आणि पॅन लिंकिंग करण्याचे असण्याचे तीन कारणं आहेत मित्रांनो. पहिलं म्हणजे काय की तुम्हाला जर आपण लोनच्या बाबतीमध्ये आपण कुठे म्हणजे लोन इन्क्वायरी करतोय आणि लोन आपल्याला प्रोसेस करायचं असेल तर आधार आणि पॅन लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर ITR आपण फाईल करतो, तुमचा बिझनेस आहे किंवा तुम्ही जॉब करताय तर त्यामध्ये ITR file करण्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि शेवटचा म्हणजे काय की पॅन कार्ड जे आहे तुमचं ते इनव्हॅलिड किंवा इनॅक्टिव्ह होऊ शकतं मित्रांनो, जर आधार पॅन लिंक नसेल तर. तर हे आधार पॅन लिंक करण्यासाठी जर कोणाचं करायचं असेल तर तुम्ही Sonai Enterprises कडे मेसेज किंवा कॉल करू शकता. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टायटलमध्ये आपण नंबर देतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, तर त्या नंबरवरती कॉल किंवा मेसेज करून तुम्हाला तिथं लिंकिंगसाठी मदत मिळेल. आणि मित्रांनो, सध्या चलन आहे 1000 रुपये, तर काही दिवसांनी चलनसुद्धा वाढू शकतं. तर मित्रांनो, लवकरात लवकर ते करून घ्या आणि काही मदत पाहिजे असेल तर बिंदास तुम्ही कॉल करायला घाबरू नका मित्रांनो. धन्यवाद.